दिस जातील दिस येईल, भोग सरल सुख येईल. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दिस जातील दिस येतील, भोग सरल आणि सुख येईल. प्रत्येकाच्या आयुष्यातच असंच घडत असतं. काही दिवस असतात ते तसेच राहत नाहीत, ते दिवस निघून जात असतात आणि काही चांगले दिवस येत असतात. भोग सरत असतो आणि सुख मग येत असतं. पण पहा ना, बऱ्याच वेळेला आयुष्यात काही दिवस असे असतात की प्रत्येक पाहतो आपण, पाहतोच असं नाही आहे, तर बऱ्याच गोष्टी आपण जे आहेत ना त्या गोष्टी अगदी टीव्हीवर असेल, बातम्यामध्ये असेल, वर्तमानपत्रामध्ये असेल किंवा आजूला बाजूला शेजारी पाजारी आपण पाहिलेलं आहे की काही माणसांचे दिवस हे असे असतात की खूप अगदी कष्टदायक असे दिवस असतात. खूप त्यांना सहन करावं लागत असतं. आपण पाहतो की काही माणसं कितीतरी वर्ष तेच दुःख उराशी घेऊन राहिलेले असतात, कारण दिवस त्यांच्या दुःखाचे लवकर जात नाहीत आणि मग त्यांना दुःख सहन करावं लागतं. सुखाच्या दिवसाची त्यांना वाट पाहावी लागते. पाहतो आपण बऱ्याच अशा गोष्टी मानवाच्या आयुष्यात घडत असतात आणि हे जे दुःख असतं ना, हे दुःख मग मनाला वेदना किंवा त्रास देऊन जातं. पण हे दिवस काही कायमचेच राहत नसतात, हे दिवस निघून जात असतात. किती वर्ष जरी दुःख राहिलं तर काही पुढची वर्ष ही सुख येणार असतं. सुखाची ती चाहूल असते. दुःख म्हणजे सुखाची चाहूल असते. पण जोपर्यंत मनुष्य दुःखी आहे, माणसं काय करतात, त्या माणसाला दूर लोटतात. जो सुखी आहे, समाधानी आहे, आनंदी आहे अशाच व्यक्तीला माणसं जवळ करतात. पण यांचे दिवस हे कधी ना कधीतरी पालटणारं असतातच ना. मग अशा माणसांनासुद्धा, दुःखी माणसांनासुद्धा जवळ करणं महत्त्वाचं आहे ना. पण नाही, मानवाची प्रवृत्तीच आजकाल वेगळी झाली आहे. तर अशा माणसांनासुद्धा जवळ करा. खरंच जे आतून दुःखी आहेत त्यांना तुमच्या शब्दाचा, तुमच्या सहानुभूतीचा उभारा द्या, त्यांना आधाराचा हात द्या. त्यांचं दुःख फार काळ राहत नाही आहे. पहा, आपण पाहतो की बऱ्याच ठिकाणी असंही दिसतंच दृश्य काही दुःख हे माणसांकडून आलेलं असतं, तर काही दुःख हे परिस्थितीकडून आलेलं असतं. पण काही माणसं अशी असतात ती जाणून बुजून दुःख देतातच. आणि मग दुःख दिलं तर तिथं अगदी खंबीरपणे उभं राहायचं असतं, खंबीर व्हायचं असतं. मी इथं या ठिकाणी माझ्या वाचनात आलेली एक गोष्ट थॉमस याची सांगत आहे. थॉमस हा शाळेत जात होता. शाळेत तो जायचा, पण त्याला काय व्हायचं, एका कानाने ऐकू यायचं नाही. आणि हा खूप आणि खूप असा चौकस होता, खूप दंगा करणारा, मस्ती करणारा असा होता. आणि हा शाळेत जायचा, शाळेत जात होता. आणि एक दिवस त्याच्या बाईंनी त्याच्या हातामध्ये लेटर दिलं. बाईंनी लेटर दिलं म्हटल्यानंतर तो खुश झाला, आपल्या आईला बाईंनी लेटर दिलेलं आहे. तो पळत पळत ते लेटर घेऊन येतो आणि आईच्या हातामध्ये देतो. आई ते लेटर वाचायला लागते आणि वाचताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. थॉमस कुतूहलानं विचारतो, आई काय लिहिलं आहे ग याच्यात? तुझ्या डोळ्यात अश्रू वाहत आहेत, काय झालं, का असे अश्रू येत आहेत? तेव्हा ती आई सांगते, थॉमस बेटा, तू शाळेमध्ये खोड्या करतोस, तू मतिमंद आहेस असं बाईंचं म्हणणं आहे, तुला पूर्णतः ऐकता येत नाही आहे आणि त्यामुळे इथून पुढे बाई तुला शाळेत शिकवू शकणार नाहीत. कारण बाई अशा म्हणत आहेत की तुझ्यासारख्या मुलाला जर शाळेमध्ये ठेवलं, या मतिमंद मुलाला, तर इतर मुलांच्यावर त्याचा परिणाम होईल आणि अशा मुलांना आम्हाला शाळेमध्ये ठेवता येत नाही. 10 वर्षाचं ते पोर होतं, 10 ते 12 वर्षाचं, त्याला काय कळणार? आईनं सांगितलं खरं, हा हो म्हणाला, बरं इतकंच. आणि आई त्याची होती ती विचार करू लागली की आता काय करायचं, थॉमसला तर शाळेमध्ये घेणार नाही आहे, मग आता याला शिक्षण आपण कसं द्यायचं? मग आईनेच, थॉमसची आई ठामपणे उभा राहिली आणि म्हणले, इथून पुढचं सगळं शिक्षण मी आज तुला घर बसल्या आजपासून मी तुला शिक्षण देते, तुला शिकवते मी. आणि आईनं मग काही पुस्तकं घेऊन आली थॉमसची आई, आणि आपल्या थॉमसला शिकवायला तिनं सुरुवात केली. शिक्षण ती द्यायला लागली घरामधूनच. आणि अशा पद्धतीनं थॉमसला पण शिक्षणाची आवड निर्माण झाली. आईनं मग काही सायन्समधले प्रयोग असतात ना, ते प्रयोगाची काही पुस्तकं आणली, ती थॉमसला दिली. मग थॉमस ती पुस्तकं स्वतःहून वाचायचा प्रयोगाची, आणि हळूहळू मग त्याला याची गोडी निर्माण झाली. मग तो काही घर बसल्या त्यानं प्रयोग करू लागला. हळूहळू त्यानं घरामध्ये छोटीशी प्रयोगशाळा स्थापन केली त्या थॉमसनं.
आणि छोटे छोटे छोट मोठे असे तो प्रयोग करू लागला. बरेचसे प्रयोग त्यानं केले आणि बरेच छोटे छोटे प्रयोग त्याचे यशस्वी झाले. आईला आपल्या मुलाचं कौतुक वाटू लागलं. पहा, हा जो थॉमस आहे याला ऐकू येत नव्हतं, म्हणून काय झालं, त्यानं घरी सगळं शिक्षण स्वतःहून घेतलं, स्वतःहून त्यानं ज्ञान संपादन केलं आणि त्याने काही प्रयोग असे लावले आणि त्याचे प्रयोग यशस्वी झाले. त्याचं खूप कौतुक झालं. एवढंच काय, विजेवर चालणारा जो दिवा आहे ना, तो दिवा थॉमसनं प्रथम तयार केला आणि थॉमस मग जगप्रसिद्ध झाला. तो एक शास्त्रज्ञ झाला. त्याचं सर्वत्र कौतुक आणि वाहवा होऊ लागली. आणि मग पुन्हा थॉमस एका पाठोपाठ एक शोध लावतच गेला. भरपूर त्यानं शोध लावले आणि थॉमसला पुन्हा मग काही कालावधीनंतर दोन्ही कानाने ऐकू यायचं बंद झालं. पण तरीसुद्धा त्याचे शोध थांबले नव्हते. एका पाठोपाठ एक अनेक शोध त्याने लावले आणि त्याचे शोध अगदी कौतुक करण्यासारखे असेच झाले. आणि काही कालावधीनंतर थॉमसला शिक्षण देणारी जी आई होती ती तिचा मृत्यू झाला, कालवश झाली. आणि मग आई वारल्यानंतर काही दिवसानंतर त्याचं लक्ष त्या आईच्या पेटीकडे गेलं. त्यानं ती पेटी उघडली. पेटी उघडली, पेटीमध्ये त्याला पत्र दिसलं. त्यानं ते पत्र बाहेर काढलं आणि त्यानं ते पत्र वाचलं. तेच हे पत्र होतं जे त्याला त्याच्या बाईने दिलं होतं. आणि त्या पत्रात काय लिहिलं होतं त्यावेळेस थॉमसला कळालं नव्हतं. पत्रात लिहिलं होतं हे थॉमसला कळालं की थॉमस हा मतिमंद आहे आणि त्यामुळं आम्ही त्याला शिक्षण देऊ शकत नाही. आणि हे पत्र वाचून थॉमस इतका जगभराचा शोध लावला, सगळ्या जगाला त्यानं प्रकाश दिला. पण त्याला वाईट वाटलं की आपणाला एक मतिमंद ठरवलं गेलं, मनोरुग्ण असं ठरवलं गेलं आणि आपणाला शिक्षणापासून वंचित ठेवलं, याचं त्याला खूप वाईट वाटलं. असा हा थॉमस. आपण सगळ्या जगाला ज्ञान दिलं, पण तो स्वतःला कमी लेखू लागला ते पत्र वाचून. मी म्हणला सगळ्या जगाला शोध दिले पण मीच हतबल झालो, मला कोणी शिक्षण देऊ शकलं नाही. असा हा थॉमस. आणि असा त्याने लावलेले हे प्रयोग म्हणजे पहा ना, दिस येतील दिस जातील, सुख येईल आणि भोग सरल. थॉमसचे सुद्धा भोग सरले होते ना. त्याला शिक्षण नाही कोणी दिलं, पण त्यानं स्वतःहून शिक्षण घेतलं ना. त्याची आई त्याच्या पाठीशी उभी राहिली ना. आणि म्हणूनच थॉमसने कितीतरी प्रयोग केले, प्रयोगशाळा त्यानं मोठी स्थापन केली, हे तुम्हालाही माहीत आहे. कितीतरी नवनवीन शोध हे थॉमसने लावलेले आहेत, हे मान्यच करावे लागेल. आणि मग अशा पद्धतीनं काही दुःख येतं, संकट येतं, ते कायमसाठी येत नाही, निघून जातं ते. पण त्याच्या पाठीशी कोणीतरी उभं राहणं गरजेचं आहे. म्हणजे थॉमससारखे तुम्हीही तज्ज्ञ व्हाल, बुद्धिमान व्हाल आणि तुम्हीही एक थॉमस बनाल. तर त्याच्यामुळं जर तुमच्या मनात असा काही न्यूनगंड असेल तर तो काढून टाका. चला, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवतसुद्धा राहा. आणि हो, प्रेरणा मात्र अवश्य देत राहा. आणि आणखीन आणि अजून सांगायचं आहे, माझे विचार तुम्हाला कसे वाटतात हे कमेंटमध्ये अवश्य आणि अवश्य कळवा. मी तुमच्या कमेंटची अगदी आतुरतेनं वाट पाहत आहे. धन्यवाद. पुढचे विचार ऐकायला तयार राहा. चला, उद्या मी येत आहे याच वेळेला.